गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पावसाचा जोर ओसरल्यानं जिल्ह्यातील नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत किंचित घट झाली आहे. पावसानं उघडीप दिल्यानं शेती कामाला वेग आलाय, तर व्यापारी विक्रेत्यांनाही दिलासा मिळालाय. आज दुपारी राजाराम बंधाऱ्याजवळ पाणी पातळी 29 फूट 5 इंचांवर होती. अजूनही जिल्ह्यातील 33 बंधारे पाण्याखाली आहेत. तर पुढील 5 दिवस Kolhapur जिल्ह्यात धरण आणि घाट क्षेत्रात अतिमुसळधार आणि इतर ठिकाणी तुरळक ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलाय. मागील आठवड्यात कोसळलेल्या संततधार पावसामुळे नद्या नाल्यांची पाणी पातळी वाढू लागली होती. त्यामुळं पूर सदृश्य स्थिती निर्माण होते की काय अशी भीती वाटून राहिली होती. मात्र गेल्या 3 ते 4 दिवसांपासून धरण क्षेत्र वगळता शहरासह जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत, तसंच ऊनही पडतंय. त्यामुळं शेती कामाला वेग आला असून रस्त्यावरील विक्रेते व्यापाऱ्यांनाही पावसाच्या उघडीपीमुळे दिलासा मिळालाय. दुसरीकडे गेल्या 24 तासात पंचगंगा नदीची पाणी पातळी 1 फुटानं कमी झाली आहे. आज राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगेची पाणी पातळी 29 फूट 5 इंच होती. ही पाणी पातळी आणखी कमी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जिल्ह्यातील 33 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. दरम्यान पुढील 5 दिवस धरणक्षेत्र आणि घाटावर पावसाचा जोर कायम राहील, तर शहर आणि जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी असेल. तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.